ज्यांना माहित आहे किल्ले कुठले कुठले आहे, त्यांच्यासाठी एक पार्षद ठेवला आहे मी. तर याचं नाव सांगावं आणि आमच्याकडून एक गिफ्ट घेऊन जा.
वर्धा छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवजयंतीच्या निमित्ताने जय्यत तयारी सुरू आहे. दरवर्षी काहीतरी नवीन करण्याची आस असणाऱ्या चौकातील मावळ्यांनी यावर्षी देखील नवीन संकल्पना देखाव्याच्या रूपात साकारली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्र परिवार यांच्या माध्यमातून वर्षभर येथे विविध उत्सव सुरू असतात. त्यात छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव म्हणजे पर्वणीच असते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या मागे भव्य असे किल्ल्याचा देखावा तयार करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौकात येणाऱ्या अनेकांना हा किल्ला पाहिल्यावर नेमका हा किल्ला कोणता असाच प्रश्न पडतोय. पडलेलं हे कोडं सोडवण्यासाठी देखील शिवाजी चौक मित्र परिवार संघटनेनं बक्षीस आयोजित केलंय. 19 फरवरी शिवजयंतीच्या निमित्तानं येथे ठिकठिकाणावरून रॅली पोहोचणार आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूने रोषणाई करण्यात आली. पहाटे 6 वाजता जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. अनेकांनी शिवाजी महाराज चौकात जावे आणि येथून जाताना न थांबावे असं होत नाही. छत्रपती शिवरायांचा गजर येथे होतो. शिवजयंतीसाठी हा चौक आता सज्ज झालाय.
छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्र परिवार गेल्या 15 ते 20 वर्षापासून शिवजयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी करतात. यावेळी गेल्या 4 ते 5 वर्षापासून एक वेगळं चित्र आम्ही म्हणजे जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे, एक नवीन किल्ला बनवून राहिलो, जेणेकरून वर्धेकरांना असं वाटलं पाहिजे की आम्ही कुठतरी एक नवीन वेगळं चित्र दिसलं पाहिजे म्हणून. एक सकाळी 21 तारखेला सकाळी 9 वाजता एक हार अर्पण होणार आहे. सकाळी 6 वाजता आपलं पूजन करणार आहोत आम्ही शिवाजी महाराजांचं सकाळी 6 वाजता. त्याच्यानंतर लहान स्थानिक जे ग्रामीणचे मुलं आहे या वर्धेतले जे तयार झालेले आहे आपल्या पोहाड्यासाठी, त्यांचा पोहाडा घेणार आहोत आम्ही इथे. संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत स्थानिक लेवलवर वेशभूषण घालून येणारे पोरं पोरी लेडीज हे येणार, यांचाही एक 6 ते 9 वाजेपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आहे. तरी वर्धेकरांना एक खूप मोठा आव्हान करतो आहे की जास्तीत जास्त लोकांनी 19 तारखेला शिवाजी चौकात येऊन एक हार अर्पण करावं. शिवाजी चौक मित्र परिवारच्या गेल्या 5 वर्षामध्ये एक वेगळे वेगळे चित्र आम्ही इथे दाखवायचा प्रयत्न करतो, जेणेकरून वर्धेमध्ये लोकांमध्ये एक शिवाजी महाराज कळलं पाहिजे, त्यांच्या लहान मुलं आहे मोठे आहे यांच्यापर्यंत काहीतरी शिवाजी महाराज पोहोचले पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही हे वेगवेगळे चित्र आम्ही तयार करत आहोत. यावेळी एक मोठा किल्ला आम्ही उभारणार आहोत वर्धेकरांसाठी, जेणेकरून वेगळं असं वाटलं पाहिजे त्यांना हार टाकताना आपण कोणत्यातरी किल्ल्यावर एक हार टाकायला चाललो बा. नाही पोचली आहे आतापर्यंत. गेल्या आम्ही 4 वर्षापासून 5 वर्षापासून जेव्हा आम्ही जे जेवढे लोक येतात, आता फॅमिलीपासून लोक येतात, त्यांना पण आता माहीत होऊन झालं धीरे धीरे सगळ्यांना शिवाजी महाराज काय होतं. आम्ही याच्या समोरही आम्ही असं काही वेगळं करणार आहे तर लोकांपर्यंत शिवाजी महाराज पोहोचले पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे शिवाजी महाराज काय आहे. तर आम्ही जेवढा प्रयत्न होईल तेवढा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आम्ही याचं नाव यासाठी ओपन नाही केलं आहे का जे शिवसैनिक आहे त्यांना ज्यांना माहित आहे किल्ले कुठले कुठले आहे, त्यांच्यासाठी एक पार्षद ठेवला आहे मी. तर याचं नाव सांगावं आणि आमच्याकडून एक गिफ्ट घेऊन जावं त्यांनी.
दरवर्षीप्रमाणे आम्ही शिवजयंतीच्या आधी सर्व शिवभक्तांची मीटिंग बोलावून काय आपण नवीन करू शकतो किंवा काय नवीन उपक्रम राबवू शकतो, सगळ्याची चर्चा विमर्श करून मग त्या प्रोग्राम आखला जातो आणि त्याच्यानुसार इच्छाशक्ती, धनशक्ती, मनशक्ती जेवढी सगळे लावून कामाला सुरुवात करतो. हे म्हणजे आता आम्ही इथले कारागीर कोलकात्यावरून बोलवलेले आहे. ते <clears throat> किल्ल्याची प्रतिकृती उभारत आहे पुतळ्याच्या मागे, याच्यासाठी की जी <clears throat> युवा पिढी आहे, भरपूर जण शिवा रायगड जेवढे काही हे आहे तिथे जाऊ शकत नाही, तर तीच प्रतिकृती आम्ही इथे उभारण्याचा प्रयत्न करून त्याच्याबद्दल महाराजांबद्दल जेवढी माहिती पुरवता येईल ते पुरवण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
शिवकालीन छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून मी एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्र परिवार येत्या 15 वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे आणि दैनंदिन असं नाही की शिवजयंतीच म्हणून, राज्याभिषेक असल्या तेव्हाही उपक्रम राबवत आहे आणि शिवकालीन प्रतिकृती कुठेतरी नष्ट होत आहे. या निमित्ताने काही बालगोपालांना किंवा शिवप्रेमींना नेमके किल्ले माहित आहे जे दाखवलेले आहे. आज आम्ही शिवाजी चौक मित्र परिवारात अशी एक प्रतिकृती निर्माण करत आहे की जे लोकांना माहित नाही. त्यामुळे आम्ही एक आवाहन केले आहे की जनतेने त्या किल्ल्याचं नाव सांगावे, त्यांना एक प्रोत्साहन पत्र आम्ही देऊ. त्यामुळे आम्ही दरवर्षी नवीन नवीन प्रतिकृती निर्माण करू आणि शिवकालीन जे लुप्त होत आहे गड किल्ले प्रतिकृती, ही प्रतिकृती दाखवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत.